बार्शी शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारे आणि सतत गुन्हे करणारे अशा ज्या टोळ्या कार्यरत होत्या आणि ज्यामुळे समाजातील जनतेला त्याचा त्रास होत होता, या टोळ्या शहरात वास्तव्यास राहिल्यास त्यामुळे जनतेच्या सामाजिक सुरक्षेला धोका होता आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची दाट शक्यता होती, जनतेला त्रास होता. यासाठी आणि सध्या असणाऱ्या लोकसभेची निवडणूक आहे, लोकांनी भयमुक्त वातावरणात निवडणूक मतदान करावं अशा सर्व उद्देशानं बार्शी शहराच्या मध्ये ज्या कार्यरत असणाऱ्या टोळ्या रोहित लाकाळ आणि त्याच्यासोबत इतर 5 त्याचे सहकारी, तसेच आनंदा पवार त्याच्यासोबत त्याचे इतर 5 सहकारी, तसेच कृष्णात राजपूत त्याच्यासोबत इतर त्याचे 3 सहकारी, अशा 3 टोळ्या आत्तापर्यंत सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेल्या आहेत. जर यांच्यापैकी कोणी इसम आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत मिळून आला तर त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा, पोलिसांना माहिती द्यावी, त्याच्यावर त्वरित पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आणि या टोळ्या हद्दपार केल्यामुळे खरोखर जनतेला भयमुक्त वातावरणात वावरण्यासाठी फार चांगली मदत होत आहे. जनतेने सुद्धा अशा प्रकारे जर कोणी काम करत असेल तर त्याच्यावेळी त्याच्याबद्दल त्वरित पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा द्यावी अशी आम्ही आवाहन करतो. आणि यापुढे भयमुक्त वातावरणात लोकसभेचं मतदान व्हावं या दृष्टीनं सर्व कायदा व सुव्यवस्था राबवली जाईल याची आम्ही जनतेला सर्व आश्वासन देतो.